घरात गरिबी येण्याची पंधरा अशी कारणे जी तुम्हाला कदाचित माहीत नसतील. घरात गरिबी येण्याची अनेक कारणे असू शकतात. खाली काही प्रमुख कारणांची यादी दिली आहे. एक. शिक्षणाचा अभाव. जर घरातील सदस्यांना चांगले शिक्षण मिळाले नाही तर त्यांना चांगली नोकरी मिळविण्याची संधी कमी असते, ज्यामुळे उत्पन्न कमी होऊ शकते. दोन. नोकरीतील असुरक्षितता. अस्थिर नोकऱ्या किंवा कमी वेतनाच्या नोकऱ्यांमुळे आर्थिक संकट निर्माण होऊ शकते. तीन. कर्जाचा भार. कर्ज घेणे आणि त्याचे व्याज वाढणे हे घरात गरिबी आणू शकते. चार. वैयक्तिक वायफळ खर्च. अनावश्यक खर्च, मद्यपान, जुगार किंवा इतर वायफळ गोष्टींवर पैसे खर्च करणे घराच्या आर्थिक स्थितीला कमजोर करतात. पाच. कृषी किंवा शेतीतील संकट. ग्रामीण भागातील कुटुंबांसाठी शेतीच्या उत्पन्नावरच आयुष्य अवलंबून असते. निसर्ग आपत्ती, पिकांचे नुकसान किंवा योग्य तंत्रज्ञानाचा वापर न करणं हे कारण असू शकतात. सहा. मुलांची मोठी संख्या. जास्त मुलं असणं आणि त्यांच्या पालनपोषणावर खर्च येणे हे कुटुंबाच्या आर्थिक स्थितीवर परिणाम करू शकते. सात. कुटुंबातील आजार. गंभीर आजार किंवा दीर्घकालीन उपचाराच्या खर्चामुळे कुटुंबावर आर्थिक ओझं येऊ शकतं. आठ. आर्थिक नियोजनाचा अभाव. घरातील आर्थिक व्यवस्थापन योग्य रीतीने न केल्यास पैसे फुकट जातात आणि गरिबी येते. नऊ. कामकाजी वयस्कर सदस्यांची अनुपस्थिती. जर घरातील प्रमुख कमावणारा सदस्य वृद्ध किंवा शारीरिकदृष्ट्या कमजोर असेल तर उत्पन्न घटू शकते. दहा. व्यवसायातील अपयश. व्यवसाय करणे आणि तो न टिकवणं हा देखील गरिबीचे एक मोठं कारण आहे. अकरा. परिवारातील वादविवाद. घरातील सदस्यांमध्ये असलेले वाद, संघर्ष किंवा गैरसमज घराच्या आर्थिक स्थितीवर प्रतिकूल प्रभाव टाकू शकतात. बारा. महागाईचे वाढलेले दर. वस्तूंचे दर वाढल्यामुळे घरातील खर्च वाढतो आणि उत्पन्न त्याच्या तुलनेत कमी पडतो. तेरा. पारंपरिक विचारसरणी. आधुनिक व्यवसाय किंवा तंत्रज्ञानाचा वापर न करणे, तसेच पारंपरिक वाईट आर्थिक सवयी यामुळे गरिबी येऊ शकते. चौदा. काम करण्याची संधी नसणे. नोकरी किंवा व्यवसायासाठी योग्य संधी नसणे किंवा रोजगार मिळविण्याचे योग्य मार्ग न समजणे. पंधरा. संघटनात्मक मदतीचा अभाव. जर कुटुंबाला सरकारी किंवा सामाजिक मदतीचा पुरेसा लाभ नसेल तर त्यांना आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. या सर्व कारणांमुळे कुटुंबावर गरिबी येण्याची शक्यता असते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.